महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या दर्शनाला जाण्यासाठी tathawade येथील युवा सेना पिंपरी चिंचवड शहर प्रमुख chetan pawar यांनी भाविक भक्तांची सोय केली. तब्बल सोळा लक्झरी बसमधून माता भगिनी आणि भाविक आज पहाटे tathawade येथून तुळजापूरकडे रवाना झाले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी भाविक भक्तांच्या बसला हिरवा झेंडा दाखवून शुभेच्छा दिल्या. तुळजापूरला दर्शनासाठी जाणाऱ्या ट्रिपला उत्स्फूर्त प्रतिसाद देत हजारो भाविकांनी सहभाग नोंदवला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपालीताई ठोंबरे पाटील, शिवसेनेचे संजोग वाघेरे यांच्यासह इतर मान्यवर, tathawade परिसरातील ग्रामस्थ व भाविक भक्त उपस्थित होते. तुळजाभवानी मातेचे दर्शन घेण्यासाठी जाणाऱ्या भाविकांच्या बसचे पूजन उपस्थित मान्यवरांनी केले. त्यानंतर सुषमाताई अंधारे व रुपालीताई ठोंबरे यांनी बसमध्ये येऊन महिला भगिनी व भाविक भक्तांशी संवाद साधला. tathawade परिसरात समाजोपयोगी कार्य करणारे chetan pawar यांच्या कार्याला प्रोत्साहन देत शुभेच्छा दिल्या.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, युवा सेनेचे आदरणीय chetan anna pawar यांच्या प्रयत्नातून एक अत्यंत कृतिशील आणि सृजनशील उपक्रम इथे राबवला जात आहे, ज्या उपक्रमाच्या अंतर्गत या भागातील सर्व नागरिकांचा आज आई अंबाबाईच्या दर्शनासाठीचे एक धार्मिक सहल इथे आयोजित केली जाते. या अत्यंत कृतिशील उपक्रमाच्यासाठी सगळ्या आवर्जून उपस्थित राहिलेले सगळे पदाधिकारी आणि या गावचे सगळे प्रतिष्ठित नागरिक, या सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि चेतन अण्णांनी जो उपक्रम इथे राबवलेला आहे त्या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आणि जे दर्शनाला जाणारे जे सगळे भाविक आहेत या भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून पक्षाच्या वतीने मी इथे उपस्थित आहे. आमच्या सगळ्या पक्षप्रमुखांच्या आणि पक्षाच्या वतीनेही या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते आणि चेतन अण्णांचे हे उपक्रम उत्तरोत्तर असेच पुन्हा बहरत राहो आणि नवनवीन उपक्रमांचा लाभ या भागातल्या सर्व नागरिकांना मिळत राहो.
नमस्कार. आज ज्या कार्यक्रमासाठी आम्ही एवढ्या भल्या पाट्या उपस्थित आहोत तो कार्यक्रम जरी ते शिवसेनेचे पदाधिकारी असले तरी chetan anna pawar आणि मित्र त्यांचा मित्र परिवार, चेतन अण्णाची बहीण म्हणून मी एनसीपीची पदाधिकारी जरी असले तरी माझ्या भावासाठी इथे उपस्थित राहिलेली आहे. चेतन अण्णांनी जो कार्यक्रम घेतलेला आहे, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं दर्शन जवळजवळ मला वाटतं दोन हजार लोकांना त्यांनी आई तुळजाभवानीचं दर्शन त्याच्या दर्शनाची सोय हा उपक्रम घेतलेला आहे. अत्यंत चांगली सोय त्यांनी केलेली आहे.
आई अंबाबाईच्या इथं जाण्यापर्यंत बसेस असतील, लोकांना चहा नाश्ता असेल, ही सगळी सोय त्यांनी केलेली आहे. आणि आई जगदंबाला जेव्हा त्याच्या म्हणजे लोक दर्शनासाठी आपल्या कुलस्वामीला स्वतःसाठी मागायला जातात, परंतु तिच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जे माध्यम चेतन अण्णांनी तयार केले त्याच्यासाठीही मागतील आणि आम्ही भल्या पहाटे येऊन याला सदिच्छा देतोय, म्हणजे माझ्यासाठीही आमच्यासाठीही मागतील, अशीच प्रार्थना सगळ्या भाविक आहेत त्यांना करते आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. इथे उपस्थित असल्याचं खास खरंच अभिनंदन आहे. एवढ्या भल्या पहाटे खरं एवढी लोक जमणं हे फार महत्वाचं असतं, पण शेवटी हा सगळा आई जगदंबेच्या त्या भक्तीचा हा सगळा भाव आहे आणि तोच भक्तीचा लोकांना पूर्णपणे जे चांगल्या पद्धतीने उपक्रम चेतन अण्णांनी अशाच पद्धतीने नेहमी राबवावा अशा सदिच्छा त्याला देते. धन्यवाद.
आज या ठिकाणी माझा मित्र परिवार तसेच अष्टविनायक मित्रमंडळाच्या वतीने tathawade पुनवळेतील नागरिकांसाठी आज आमच्या सर्वांच्या सहकार्यातून महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी हिचं नागरिकांना दर्शन घेण्यात यावं त्यासाठी आम्ही मोफत सहलचं नियोजन केलं होतं. त्याला भरभरून सर्व लोकांनी, सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आज सकाळी म्हणजे पाच वाजता जाण्याची वेळ होती, थोडाफार उशीर झाला तरी सर्वजण ठरलेल्या वेळेत आणि ठरलेल्या नियोजनानुसार सर्वजण या ठिकाणी आले. त्याबद्दल मी सर्वांचं अगदी मी आणि माझ्या मित्र परिवारापासून, आमच्या अष्टविनायक मंडळापासून सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो.
यावेळी tathawade ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित मान्यवर असलेल्या सुषमाताई अंधारे, रुपालीताई ठोंबरे पाटील आणि संजोग वाघेरे यांचा सन्मान करण्यात आला. chetan anna pawar मित्र परिवार आणि अष्टविनायक मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या ट्रिपला आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, विविध संस्था आणि संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही आता आमच्या चेतन अण्णा पवारांनी ट्रिप काढलेली आहे. tathawade पुनवळे तुळस तुळजापूरमध्ये निघालेलो आहे आम्ही आणि सगळ्यांची सोय सोय केलेली आहे त्यांनी.
परिसरातील विविध घडामोडींचे वार्तांकन जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा sangava, पाहत रहा sangava.